अंबाजोगाई शहराचा एवढा विकास झाला आहे की आता आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांना कुठे काम करावे असा प्रश्न पडेल. ही चर्चा मुख्य रस्त्यावरील लोक चर्चा करत आहेत. प्रत्यक्षात शहरातील अनेक वार्ड वसाहतीत फेरफटका मारला तर लक्षात येते, कितीही शासनाने निधी दि दिला तरी कमीच पडणार आहे. कारण अंबाजोगाई शहरातील रोशन कॉलनीतील नागरिकांची तक्रार आहे, आमच्या भागात एकच मुख्य रस्ता झाला आहे, त्याला नाली नाही. त्यानंतर अंतर्गत रस्ते अद्याप झालेले नाहीत. पावसाळा नसताना आमच्या घराच्या भोवताली घाण पाणी जमा होते, जाता येता येत नाही. उद्या पावसाळा सुरू झाल्यानंतर घराच्या सभोवताली पाण्याचा ढोह साचतो. पावसाळा सुरू होण्यापूर्वी हा रस्ता होणे अत्यंत गरजेचे असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या भागाचे आमदार आले असता त्यांच्याही कानावर या भागातील नागरिकांनी आपले गाऱ्हाणे मांडले असल्याचे समजते. मुख्य रस्ता झाला, त्याला सुद्धा नाली नाही अशी नागरिक तक्रार करत असून कधी होईल माहीत नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे रस्त्याच्या उद्घाटनाचे लोखंडी फलक उद्घाटनावेळी लावण्यात आले होते. ते लोखंडी फलक आज भंगार चोरट्यांनी लंपास केल्याची चर्चा या भागात नागरिक करत आहेत. रोशन कॉलनीसह अंबाजोगाई शहरात अनेक अशा वसाहती आहेत. विकास तिथपर्यंत गेलाच नसल्याची खंत या भागातील अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. आता बघू रोशन कॉलनीची रोषणाई वाढते.